वसई तालुक्यातील वालीव येथील हजारो ग्रामस्थ व नागरिकांना अखेर सूर्या प्रकल्पाचे पाणी येत्या अठ्ठेचाळीस तासात मिळणार आहे. प्रकल्पाचे पाणी गावात आणण्यासाठी बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली काम करून युवा कार्यकर्ते जगदीश भोईर व महेश धनगर यांच्या प्रयत्नांना अखेर यश आलं आहे. पालघर जिल्ह्याच्या विकासात महत्त्वपूर्ण ठरलेला सूर्या प्रकल्प अनेक शहरांची तहान भागवत आहे. परंतु या प्रकल्पाची जलवाहिनी वालीव या गावाच्या भूमीतून जात असूनही वालीव येथील स्थानिक नागरिक अनेक वर्षापासून सूर्या प्रकल्पाच्या पाण्याच्या प्रतीक्षेत होते. याबाबत नागरिकांनी बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ते जगदीश भोईर आणि महेश धनगर यांच्याकडे धाव घेतली व आपली समस्या सांगितली. वालीव येथील नागरिकांची पाण्याची गरज लक्षात घेता सूर्या प्रकल्पाचे पाणी येथील नागरिकांना मिळावे याकरिता बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष तथा माजी आमदार हितेंद्र ठाकूर, माजी आमदार क्षितिज ठाकूर, माजी आमदार राजेश पाटील यांच्या आशीर्वादाने व माजी सभापती रमेश घोरकाना, माजी सभापती कन्हैया भोईर यांच्या मार्गदर्शनाखाली बहुजन विकास आघाडीचे युवा कार्यकर्ता जगदीश भोईर व महेश धनगर यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलले. वालीव परिसरात वाढत्या लोकसंख्येमुळे आणि सतत वाढणाऱ्या निवासी व व्यापारी वसाहतीमुळे पाण्याची मागणी झपाट्याने वाढत होती. परिणामी नागरिकांना टँकरवर अवलंबून राहावे लागत होते, तर काहींना पेल्हार येथून येणाऱ्या गढूळ पाण्याचा वापर करावा लागत होता. अशा परिस्थितीत सूर्या प्रकल्पाचे पाणी स्थानिक ग्रामस्थांना उपलब्ध करून देणे ही अत्यंत लोकहिताची तातडीची मागणी बहुजन विकास आघाडीमार्फत पत्रांद्वारे वारंवार करण्यात येत होती. या संदर्भात आवश्यक तांत्रिक व प्रशासकीय पावले उचलून तात्काळ पाणीपुरवठा सुरू करण्याची मागणी बहुजन विकास आघाडीमार्फत करण्यात आली होती. संबंधित विभागीय अभियंता व जलपुरवठा प्राधिकरण यांच्यासोबत बैठक घेऊन या विषयावर समन्वय साधून तात्काळ दखल घेऊन लोकहिताचे हे कार्य अखेर पूर्ण होणार असून सध्या हे काम रात्रंदिवस सुरू आहे. vasaivirar शहर महानगरपालिकेमार्फत सूर्या प्रकल्पातून वालीव येथील वालीव नाका, वालीव गाव, कोलेकरपाडा, मांडवकरवाडी, मेजरवाडी, नाईकपाडा, जयनगर, गोलानी नाका, दीप कॉम्प्लेक्स, स्टार कॉम्प्लेक्स, सुंदरनगर व फणसपाडा परिसर या परिसरातील स्थानिक नागरिकांना पाणी पुरवठा करण्यात येणार आहे. वालीव येथील जवळपास सात हजार नागरिकांची पाण्याच्या समस्येतून सुटका होणार आहे.
येत्या अठ्ठेचाळीस तासात हे काम पूर्ण होऊन वालीव येथील सात हजार नागरिकांना पाणी मिळणार आहे. येत्या दोन दिवसात वालीव येथील पिण्याच्या पाण्याच्या जलवाहिनीचा शुभारंभ बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली वालीव येथील बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते व ज्येष्ठ ग्रामस्थ यांच्या उपस्थितीत करण्यात येणार आहे. त्यामुळे हजारो वालिवकर येत्या दोन दिवसात दिवाळीच साजरी करणार आहेत, असे ग्रामस्थांनी बोलताना सांगितलं.